भावसार समाज ज्येष्ठ नागरिक संस्थेमार्फत सातवा वधूवर पालक परिचय मेळावा संपन्न. वधूवर परिचय मेळावा काळाची गरज, डॉक्टर भीमाशंकर बिराजदार यांचे प्रतिपादन. भावसार समाज ज्येष्ठ नागरिक संस्थेमार्फत रविवार दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी चार या वेळेत श्री हिंगुलांबिका सांस्कृतिक भवन, गणेशपेठ, सोलापूर येथे सातवा वधूवर पालक परिचय मेळावा संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सोलापूर भावसार क्षत्रिय समाजाचे अध्यक्ष राजकुमार हंचाटे होते. श्री हिंगुलांबिका देवी देवालयाचे ट्रस्टी अध्यक्ष किशोर कटारे यांच्या शुभ हस्ते श्री हिंगुलांबिका देवी प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. व्यासपीठावर सोलापुरातील वालचंद कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर भीमाशंकर बिराजदार हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रथम उपस्थितांचे व मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाची प्रस्तावना खजिनदार रवींद्र खमितकर यांनी केले. त्यानंतर पाहुण्यांचा सत्कार अध्यक्ष प्रकाश जवळकर व सचिव अरुण आकुडे यांच्या हस्ते भेटवस्तू व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. यावेळी उपस्थित महिलांना लकी ड्रॉच्या माध्यमातून दहा पैठणी देण्यात आले. करा या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार संस्थेचे कार्याध्यक्ष शशिकांत रंगदळे यांनी केले.
दोन हजार सहापासून पहिला असं करत दोन तीन वर्षाचं अंतर घेऊन आजचा हे सातवा वधूवर मेळा चालू आहे. या ठिकाणी ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीनं नोंद चालू आहे. जवळजवळ सातशे ते नोंदणी चालू आहे. लोकांची गर्दी आहे. अचानक आल्यामुळं लोड वाढलेला आहे. आणि या ठिकाणी जे सोलापूर जे सेंटर प्लेस असल्यामुळं आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा या प- परिसरातील लोक बहुसंख्य समाज बांधव या ठिकाणी येऊन आपले वधूवरांची नोंदणी केलेली आहे. रीतसर आम्ही नोंदणी केल्यानंतर पंधरा दिवसानंतर एक वस्तू अं, सूची पुस्तिका त- तयार करणार आहे आणि प्रत्येकाला त्यांच्या त्या घरपोच आम्ही पाठवणार आहोत पत्त्यावर.
भावसार ज्येष्ठ संघटना सातवा वधूवर मेळा मेळावा या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या मेळाव्यासाठी आज आतापर्यंत जवळजवळ सातशे ते आठशेच्या नोंदी झालेल्या आहेत. आलेल्या प्रत्येक वधूवराला पेन, डायरी, कुपन आणि प्रत्येक वधूवराला व्यासपीठावर नेऊन त्यांचा परिचय करून करून घेण्याचा प्रयत्न आम्ही करत करत आहोत. तसेच सर्व वधूवरांना त्या ठिकाणी जेवण मोफत जेवणाची दोन्ही संस्थेकडे मोफत जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. जाताना प्रत्येक मुलीला एक गिफ्ट म्हणून आपण परत जे मुलगी स्टेजवर येईल त्यामुळे एक गिफ्ट म्हणून परत देणार आहोत. तसेच ज्या ह्या
पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये भावसारांची लोकसंख्या सोलापूर शहरामध्ये जास्त आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी हजार लोकसंख्या भावसार क्षत्रिय समाजाची आहे. वधूवर मेळावे हे अनेक ठिकाणी होतात, परंतु या ठिकाणी आपण जर पाहिलं तर वधू आणि वर पेक्षा पालकांची संख्या अलीकडच्या काळामध्ये जास्त झालेली आहे आणि ही शोकांतिक आहे. खरं तर वधूवरांचं जर या ठिकाणी भेट झालं तर त्यांना आपला जोडीदार कसा पाहिजे याबाबत नक्कीच त्या ठिकाणी विचार केला जातो. परंतु ही गोष्ट आपल्याला मान्यच करावं लागेल की मुलांना आता सध्या वेळ नाही आहे, मुलींना वेळ नाही आहे असं म्हणतात, पण ज्यांना आयुष्यभर आपल्या जोडीदार शो- शोधायचा असतो त्यांनी वेळात वेळ काढून वधूवर पालक मेळावा ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी आपण स्वतःच गेलं पाहिजे आणि आपल्या अपेक्षा काय आहेत त्या ठिकाणी मांडलं पाहिजे. या ठिकाणी सोलापूरच्या वधूवर पालक मेळाव्यामध्ये आंध्र, कर्नाटक, महाराष्ट्र आणि तेलंगणा अशा अनेक राज्यातून या ठिकाणी पालक आलेले आहेत. त्या सर्वांचं भावसार क्षत्रिय समाजाच्या अध्यक्ष नात्याने मी स्वागत करतो.